तुम्हाला माहिती आहे का की ganpati बाप्पाची मूर्ती बनवताना ganpati बाप्पाच्या मूर्तीतले डोळे जे आहेत ते सगळ्यात शेवटी रंगवले जातात, पूर्ण मूर्तिकाम झाल्यानंतर. पण असं का? काय आहे यामागे कारण? सांगते ऐका. ganpati बाप्पाची मूर्ती तयार करताना डोळे शेवटी रंगवले जातात. यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे डोळे रंगवल्यावर मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो. मग ती फक्त मातीची किंवा धातूची मूर्ती राहत नाही. डोळे रंगवण्याची प्रक्रिया जी आहे तिला नेत्रोत्सव म्हणून ओळखलं जातं. ती मूर्ती जिवंत करण्याची एक महत्त्वाची पायरी मानली जाते. डोळे रंगवल्यानंतर त्या मूर्तीला देवत्व प्राप्त होतं. आणि आणखीन एक कारण म्हणजे डोळे जर आधी रंगवले तर कलाकाराला उरलेली कामं करताना मूर्तीकडे बघायला अडचण होते, कारण त्याला वाटतं ganpati बाप्पा त्याच्याकडेच बघतो आहे. म्हणून परंपरेने डोळे शेवटी रंगवले जातात, कारण डोळे रंगवल्यानंतर मूर्ती खऱ्या अर्थाने पूजेसाठी योग्य ठरते. मग जाता जाता पटकन कमेंट बॉक्समध्ये लिहा ganpati बाप्पा मोरया.